Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मोहदा येथे सरदार पटेल महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रम संस्कार शिबीर संपन्न. मोहदा येथील सरदार पटेल कला व वाणिज्य महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रम संस्कार शिबिराचे उद्घाटन पार पडले. या उद्घाटन समारंभी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सचिनभाऊ चौहान उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून वीरेंद्र तोडकरी, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरकुडा उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रास्ताविक रूपरेषा कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक वैभव सामृतवार यांनी केली. महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक स्नेहलता घाटे यांनी राष्ट्रीय सेवा योजनेबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रद्धा काळे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक प्रवीण शेंद्रे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा प्राध्यापक पंकज आत्राम यांनी आखली. या उद्घाटन समारंभी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे लिपिक बाळा गजबे यांनी परिश्रम घेतले. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.